नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, अहमदनगर येथे आज बहात्तर हजार आठशे नव्याण्णव कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.